आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस जयंतीनिमित्त स्वाभिमानी मराठा महासंघाचे निघोटवाडी येथे अभिवादन. दिनांक तेवीस जानेवारी निघोटवाडी फाटा, तालुका आंबेगाव येथे गेली तीस वर्ष शिवसे शिवसेनेशी बांधिलकी ठेवून शिवसेनेसाठी विविध कार्यक्रम, उपक्रम राबवून आपला स्वतःचा पैसा व वेळ खर्च करून शिवसेना घरोघरी, गावोगावी पोहोचवणारे भारतीय विद्यार्थी सेना माजी तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट व स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांच्या वतीने निघोटवाडी प्राथमिक शाळेत खाऊ वाटप, प्रतिमा पूजन व निघोटवाडी फाटा येथे अभिवादन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक अनिल निघोट यांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी सामान्य मराठी माणसांचा स्वाभिमान जागा करून सामान्य शिवसैनिकांस आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री केले, पदाधिकारी केले, परंतु बाळासाहेबांना तेच लोक विसरले. सतरा पक्ष फिरायला लागले, इतर पक्षांची पैसे घेऊन पालखी वाहायला लागले, परंतु सामान्य शिवसैनिक मात्र बाळासाहेबांच्या विचारावर ठाम आहे. काहींनी शिवसेनेचा फायदा घेऊन आता इतर पक्षात जाऊन शिवसेनेच्या पाठीत स्वार्थासाठी खंजीर खुपसण्याचं काम केलंय. त्यांना बाळासाहेबांचा आत्मा कधीच माफ करणार नाही, असे प्राध्यापक निघोट यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केले. स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी बाळासाहेबांनी मराठी माणसांची भक्कम एकजुटीची शिवसेना व समाजासाठी धावून येणारे शिवसैनिक घडवले, परंतु आज बाळासाहेबांचे शिवसैनिक पदाधिकारी म्हणणारे काही पैशांसाठी लाचारी स्वीकारणारे फौज पैशासाठी आपलं इमान विकताना दिसत आहे, ही खेदाची गोष्ट आहे, असे बोलल्या. शिवसेना प्रमुखांनी मराठी अस्मिता व हिंदुत्वाच्या विचारांशी फारकत घेतल्याने शिवसेनेला वाईट दिवस आल्याने शिवसैनिक प्रचंड नाराज असून महाविकास आघाडीऐवजी विधानसभेत शिवसेना एकटी लढली असती तर घरोघरी मशाल चिन्ह पोहोचून जागाही जा- जास्त आल्या असत्या. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी मतलबी पदाधिकारी ऐवजी सामान्य शिवसैनिकांसाठी मातोश्रींचे दरवाजे खुले करून त्यांचे मत जाणून घेऊन लवकरात लवकर पक्ष संघटनेत बदल करावे, ज्यातून नव्या दमाचे शिवसैनिक शिवसेनेला पुन्हा चैतन्य आणून शिवसेना प्रमुखांच्या ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण धोरणावर चालतील, ज्यातून सामान्य माणूस परत शिवसेनेजवळ येऊन स्वार्थी नेते पदाधिकारी बाजूला पडतील, ही कट्टर एकनिष्ठ निष्ठावंत शिवसैनिकांची इच्छा असून माझ्या स्वाभिमानी मराठा महासंघाच्या वतीने या दोन्ही सरसेनापतींना विनम्र अभिवादन. यावेळी निघोटवाडीच्या माजी सरपंच निशा निघोट, रावजी शेठ निघोट, मयूर निघोट, रु- पोलीस संपत गायकुडे साहेब संपत कायगुडे साहेब, पोलीस कर्मचारी कैलास निघोट, गणेश निघोट, संजय चिंचपुरे, संगीता निघोट, कैलास निघोट, गणेश निघोट, संगीता निघोट, आकांक्षा निघोट व निघोटवाडी ग्रामस्थ उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, मंचर.
हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आज हा यांचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
भारतीय विद्यार्थी सेनेचे अनिल निघोट सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व ग्रामस्थांच्या मार्गदर्शन, सुरेखाताई निघोट मराठा महासंघाच्या सचिव यांच्या मार्गदर्शनाखाली हा निघोटवाडीचे सरपंच निशाताई निघोट, राष्ट्रवादीचे खालिदबाई हे रामकृष्ण निघोट आणि रावजी शेठ निघोट आणि संपूर्ण पोलीस मित्र परिवार यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या अध्यक्षखाली हा कार्यक्रम संपन्न करीत आहे. मी अनिल निघोट सरांना पुढचे सूत्रसंचालन करावं ही विनंती करतो.
आज तेवीस जानेवारी आदरणीय सुभाषचंद्र बोस, आझाद हिंद सेना संस्थापक आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा त्यांची जयंती, त्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण त्यांना अभिवादन करण्यासाठी जमलेलो आहोत. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना करून ब्रिटिशांना सळो की पळो करून ठेवलं, किंबहुना त्यांच्याच कार्याला आलेलं यश म्हणून ब्रिटिशांना एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत सोडून जावं लागलं. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना करून मराठी माणसाची भक्कम एकजूट बांधली आणि मराठी माणसाला स्वाभिमानाने उभं केलं. अगदी सामान्य माणसाला त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर जे नेऊन विराजमान केलं. अशा या थोर महात्म्यांना आपण सर्वजण आज या ठिकाणी अभिवादन करत आहोत. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली. अगदी सामान्यातील सामान्य माणसांना त्यांनी उच्च पदावर नेऊन बसवलं. परंतु आज जर आज अशी परिस्थिती आहे की ज्यांनी ज्या बाळासाहेबांनी या शिवसेनेच्या माध्यमातून ज्यांना मंत्री, खासदार, आमदार, मुख्यमंत्री केलं, यातले अनेक जण शिवसेनेच्या पाठीवर खंजीर खुपसून आज दुसऱ्या पक्षामध्ये गेले आणि त्यांनी बाळासाहेबांच्या विचारांना सुद्धा तिलांजली दिलेली आहे. परंतु बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आहेत ते विचार अजरामर आहेत आणि खऱ्या अर्थानं जर बाळासाहेबांना आदरांजली व्हायची असेल तर त्यांच्या विचाराचं महाराष्ट्राने पालन करावं आणि त्यांनी जो मराठी माणसाचा स्वाभिमान जागृत केलेला आहे, त्याचप्रमाणे आज संपूर्ण भारतभर त्यांनी जी हिंदुत्वाची पताका फडकवलेली आहे त्या विचाराप्रमाणे सर्वांनी राहावं, त्यातच आपल्या सगळ्यांचा उत्कर्ष आहे. हीच त्यांना खऱ्या अर्थाने आदरांजली ठरेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जानेवारी आपल्या आझाद हिंद सेनेची ज्यांनी स्थापना केली ते असे नेताजी सुभाषचंद्र बोस आणि दुसरे महाराष्ट्राचे हिंदूंचे आराध्य दैवत हिंदू हृदय सम्राट माननीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पुण्य आत्म्यांचा आज जयंतीचा कार्यक्रम आहे आणि हा ही जयंती साजरी करत असताना माझ्याबरोबर माझे सहकारी, माझ्या निघोटवाडी गावच्या माजी सरपंच निशाताई निघोट असतील, आमचे रावजी नाना निघोट असतील, त्याचप्रमाणे आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते, वाहतूक सेनेचे अध्यक्ष संजयजी चिंचपुरे असतील, त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाचे माझे वाहतूक अ, कर्मचारी अ, लायगुडे साहेब असतील आणि त्यांचा स्टाफ आणि आमचे राष्ट्रवादीचे खालिदभाई, या सर्वांनी स्वइच्छेने या जयंतीस सर्वजण हजर राहिले. प्रथमतः मी त्यांचं अ, अभि अभिनंदन करते, कारण मराठी मनाचा मानबिंदू, मराठी अस्मितेचं जे मराठी अस्मिता टिकावी, मराठी माणूस जगावा यासाठी भारतात भारतात ज्याप्रमाणे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली आणि त्यावेळी त्यांनी भारताला स्वतंत्र कर- करण्यासाठी फक्त सांगितलं, "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा." त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील मराठी माणसाचा हाल पाहून म मुंबईमध्ये मग हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली आणि शिवसैनिक तयार केले. या दोन्ही महात्म्यांस मी त्रिवार अभिवादन करते आणि यांच्या जयंती निमित्त मी त्यांना भाऊ अं, मी त्यांचं अभिवादन करते आणि मी माझ्या मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख या मराठा महासंघाच्या वतीनं आणि मराठी सर्व मराठी बांधवांच्या वतीनं या दोन्ही महात्म्यांस अ, ज- जयंतीच्या निमित्त अभिवादन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.